नमस्कार, मी देवा राखुंडे. Baramati मध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये एक अनोखा प्रयोग केलाय. सध्या कृषी 2025 या ठिकाणी कृषी प्रदर्शन जे आहे ते आयोजित केलेलं आहे. कालपासून याची सुरुवात झाली आणि महाराष्ट्रभरातून शेतकरी जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी विशेष पर्वणी जी ठरते ती म्हणजे झिनियाची शेती. आता या झिनियाची शेतीबद्दल मी का बोलतो, कारण भारतामध्ये 13 प्रकारची झिनियाची शेती ही प्रथमच केली जाते. जर्मनीतून आलेलं हे बियाणं कृषी विज्ञान केंद्रामध्ये रुजवलं गेलं आणि आता ते फुललंय आणि तेच या ठिकाणी विशेष करून आलेल्या शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरतंय. आता ही झिनियाची शेती काय आहे आणि तिचे विशेष फायदे काय आहेत आणि ते का लक्षवेधी ठरतंय या चर्चा आपण करणार आहोत. माझ्या बरोबर आहेत या ठिकाणचे विषय तज्ञ संतोष करंजे सर. मला सांगा करंजे सर, की ही जी झिनियाची शेती आहे हे भारतात पहिल्यांदाच केली जाते, काय विशेष आहे याचं?
सर्वप्रथम आपण जर्मनी नंतर भारतामध्ये हे करतोय आणि हे याला काही विशेष कष्ट घ्यायची गरज नाही. प्रत्येकाला असं वाटेल की एवढं चांगलं फुल आहे, एवढे कलर आहेत, म्हणजे याला कुठेतरी पॉली हाऊस किंवा शेडनेट मध्ये करावं लागेल, तर असं काही नाही. तुम्ही माझ्या पाठीमागेच पाहताय की सगळं ओपन फील्ड मध्ये फक्त ड्रीप इरिगेशन आणि मल्चिंग करून आपण याच्यावर रोप लागवड केली आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की फुल शेती म्हटलं की पॉलीहाऊस किंवा शेडनेट करावंच लागतं, ही शेतकऱ्याची मानसिकता आहे. अर्थात ते काही अंशी खरं देखील आहे. मात्र या शेतीनं याला पूर्णपणे काट दिलेली आहे की आहे या वातावरणाला, आहे त्या टेम्परेचरला काही न करता हे पीक येतं. मला सांगा याचं लागवड कशी करायची आणि लागवडीचं अंतर काय असावं, खर्च किती येतो आणि काळजी काय घ्यावी लागते?
याच्यामध्ये लागवड करताना आपल्याला हे वर्षभर कधी पण येते, टेम्परेचरमध्ये पण आणि थंडीमध्ये पण चांगल्या प्रकारे येते. लागवड करताना आपण ड्रीप टाकून साधारणपणे एका लॅटरलवर 2 किंवा जास्तीत जास्त 3 ओळी टाकू शकतो. 2 ओळीतलं अंतर 1 फूट आणि रोपातलं अंतर आपल्याला 9 इंच ठेवून याच्यामध्ये त्याच्यावर रोपं लागवड करायचे आहेत. एका एकरामध्ये साधारण 12,000 रोपं याला लागतात आणि लागवड केल्यानंतर आपण बाकी सगळी खतं औषधं जे आहेत ते ड्रीप मधनं काही सोडू शकतो आणि फवारणीमध्ये पण काही आपल्याला खतं औषधे त्याला देता येतात.
उत्पादन किती दिवसात चालू होतं आणि उत्पादन किती मिळतं एका झाडापासून?
उत्पादन हे लागवड केल्यापासून 60व्या दिवशी चालू होतं आणि तिथून पुढे 10 तोडे आपल्याला येतात. एका झाडाला 100 फुलं याची येतात आणि हे एक फुल साधारणपणे 10 रुपये आणि किलोवर जर जायचं झालं तर 200 रुपये किलोपर्यंत त्याला मार्केट रेट मिळणार आहे.
बरं, या व्यतिरिक्त काय विशेष यामध्ये काळजी घ्यावी लागते?
विशेष ह्याच्यामध्ये अशी काही काळजी आम्हाला तर वाटलं नाही. झेंडू जसं आपण करतो तितकं एवढं सोपं पीक आहे. फक्त यावर येणारे जे काही कीड रोग आहेत, जसं आपल्याकडे झेंडूमध्ये मावा किंवा नागाळी येऊ शकते, तसं ह्याच्या पण येऊ शकते. तर त्यासाठी फवारणी आपण वेळेत करणं गरजेचं आहे. त्या जर केलं तर ह्याला बिलकुल काही कष्ट घ्यायला लागणार नाही.
तर आपण पाहतोय की हीच ती शेती आहे. या ठिकाणी हा प्रायोगिक प्लॉट जो आहे तो केलेला आहे. 13 प्रकारच्या व्हरायटी या ठिकाणी आपल्याला फुललेल्या दिसत आहेत. पिवळ्या कलरचे असतील, पिंक कलरचे असतील, पांढऱ्या कलरचे असतील, ऑरेंज कलरचे असतील, अशा विविध कलरच्या व्हरायटी आणि त्याही भारतामध्ये प्रथमच Japan to Germany to Bharat हा सगळ्यात मोठा एक नवीन क्रांतिकारी प्रयोग म्हणावा लागेल फुलशेतीसाठी आणि तो यशस्वी होताना या ठिकाणी दिसतोय.
Germany.
त्यामुळे महाराष्ट्रातील फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी निश्चितच ही पर्वणी ठरणार आहे.